श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस खूप छान जावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर बघा, आपल्याला शिवलीला अमृत मधील अकरावा अध्यायाचे वाचन करायचे आहे. तर शिवलीला अमृत हा शिव उपासनेतील अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. शिवलीला अमृत हा ग्रंथ व्यास मुनींनी लिहिला. हा ग्रंथ जो आहे तो शीघ्र फळ देणारा ग्रंथ आहे. शिवलीला अमृताचे अकरा स्कंद आहेत. शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय हा खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर शिव उपासकांचा शिवलीला अमृत हा ग्रंथ आवडता ग्रंथ आहे. शिवलीला अमृत प्रत्यक्ष पठण करता आले नाही तर त्याचे श्रवण तर आपण करावे. हा ग्रंथ श्रवण केल्याने सर्व पापांचा नाश होतो. शिवलीला अमृत हा ग्रंथ आत्मशुद्धी, चित्तशुद्धी करणारा ग्रंथ आहे. शिवाच्या लहरींचा या ग्रंथात समावेश करण्यात आलेला आहे. शंकर हे भोळे असल्याने हा ग्रंथ पठण करणाऱ्याला शिव शिवभक्तावर शंकर लगेच प्रसन्न होतात असा दृढ विश्वास आहे. या ग्रंथाचे नित्यपठण श्रवण करणारा व्यक्तीला पुण्य होते. तर बघा, काही काही वेळेला आपल्याकडे वेळ नसतो किंवा आपल्याला एवढा ग्रंथ वाचणे शक्य नसते. तर शिवलीला अमृतमधील जर अकरावा अध्याय तुम्ही श्रावण महिन्यात रोज पठण केला किंवा दर सोमवारी श्रावण महिन्यात अकरावा अध्यायाचे वाचन केले तर तुम्हाला संपूर्ण शिवलीला अमृत वाचन केल्याचे फळ मिळणार आहे. शिवलीला अमृत अकरावा अध्याय यामध्ये रुद्राक्षाचे वर्णन करण्यात आलेले आहे, म्हणून याला रुद्राक्ष अध्याय म्हणूनही ओळखले जाते. तर शिवलीला अमृत अकरावा अध्याय या अध्यायात शिवप्रिय भस्म आणि रुद्राक्षाचा महिमा कथन केलेला आहे. शिवलीला अमृताची पोथी ही खूप मोठी आहे, पंधरा अध्यायाची आहे. हा पोथी संपूर्ण अध्ययन पद्धतीने अनेकांना वाचणे शक्य नसते. त्यावेळेस फक्त अकरावा अध्याय वाचला तरी ब्रह्मदेवाच्या सृष्टीची निर्मिती केली. त्यावेळी शंकराने चार वेदाचा सार त्यांना सांगितला. हे सार म्हणजेच रुद्राक्ष होय किंवा रुद्र अध्याय होय. शिवलीला अमृत अकरावा अध्याय कशासाठी वाचायचा आहे? तर पहा, आपल्याला बराच वेळा आरोग्याचे प्रश्न असतात किंवा आपल्यावरती संकटे असतात, गंडांतरे असतात, आपल्याला कोणता तरी आजार असतो किंवा आजारपण हे आपली पाठ सोडत नसते, आपल्याला बऱ्याच वेळा मृत्यूचे भय वाटत असते. याकरता हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. एक तर स्व स्वतःसाठी किंवा संकल्प करूनच अकरावा अध्याय वा तुम्ही वाचू शकता.
हा अध्यायासोबत कोणता मंत्र म्हणायचा आहे? शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय पठण करत असताना आप तुम्हाला शंकराचा महामृत्युंजय मंत्राचे एकशे आठ वेळा पठण जप करायचा आहे. तर शिवपूजन अध्याय पठणापूर्वी कसे करायचे? शंकराचे आपल्याला पूजन करायचे आहे, शिवलिंगावर जल अभिषेक करायचा आहे, त्यानंतर आपल्याला हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. शिवलीला अमृत अकरावा अध्यायाचे आध्यात्मिक महत्त्व हे काय आहे? हा अध्याय नित्य पठण करणारी व्यक्ती शिवाला प्रिय होते, शिवलोक प्राप्त होते, आत्मज्ञान अशा व्यक्तींना मिळते. हा अध्याय कसा वाचावा? तर शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय व अध्याय वाचण्याची पद्धत. तर पहा, हा अध्याय तुम्ही प्रत्येक सोमवारी शिवलिंगासमोर बसून वाचू शकता. जर हा अध्याय तुम्ही प्रदोष काळामध्ये वाचला तर तुम्हाला खूप पुण्य मिळेल. आता प्रदोष काळ म्हणजे काय, तर चा साडेचार ते साडेसहा हा जो दीड तासाचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये जर तुम्ही शिवलीला अमृतातील अकरावा अध्यायाचे पठण केले तर तुम्हाला पुण्य मिळेल. जर तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल किंवा तुम्ही जर ही सेवा संकल्पयुक्त करत असाल तर समोर तुम्ही एक पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये तुमच्या करंगळी शेजारील बोट आहे ते घालून हा अध्याय वाचला वाचावा आणि हे जल बघा आजारी व्यक्तीस पिण्यास द्यावे किंवा आपणास आजार असल्यास ते आपण प्यावे, त्यामुळे आजारपण दूर जाते. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला संततीचा त्रास असेल, संतती होत नसेल तरीही हा अध्याय तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर तुमच्या विवाहात काही विघ्न येत असतील, विघ्न दूर होण्यासाठी शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय तुम्ही नित्यपठण करत जा. शिवलीला अमृताची अकरावा अध्यायाची फलश्रुती काय आहे? तर पहा, तुमच्यावर खूप मोठे संकट आहे, त्या संकटातून तुम्हाला मार्ग काढायचा असेल तर, नाहीतर तुमच्यावर कोणतरी करणी केली असेल, बाधा केली असेल, गंडतरी केली असतील तर त्यातून तुम्हाला मुक्ती मिळते. त्याचबरोबर तुम्हाला वारंवार मृत्यूची भीती वाटत असेल तर तुम्ही हा अध्याय वाचू शकता. हा अध्याय वाचल्यामुळे तुमच्यावर शुभ कृपा होऊन तुमचे भय दूर जाणार आहे किंवा नष्ट होणार आहे. जर तुम्ही शिवलीला अमृतातील अकरावा वा अध्याय वाचत असला तर तुम्हाला काही नियम पाळावे लागणार आहेत किंवा काही नियम आहेत. तर तुम्ही शंकराची पूजा करत असताना किंवा शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय वाचत असाल तर तुम्हाला पांढरे वस्त्र घालूनच हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय तुम्ही घरात किंवा शिवमंदिरातही वाचू शकता. हा अध्याय तुम्ही रोज पठण करू शकता. त्याचबरोबर दर दर सोमवारी सुद्धा हा तुम्ही अध्याय पठण करू शकता. हा अध्याय पठण करण्यापूर्वी तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र, फुले, अक्षदा अर्पण करून नामस्मरण करून हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.